हे गाईज, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगला असाल. चला तर सोनाली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये मी असं दाखवणार आहे, डेली ब्लॉगमध्ये मी आज काय बनवणार आहे. तर मी आज बनवणार आहे फ्लावरची भाजी. तर चला तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता सकाळचे सात वाजले आहे आणि माझं सर्वच कामं आवरून झाले आहेत. आता परी पण गेली आहे स्कूलला, तिने पण टिफिन घेऊन गेली आहे. त्यानंतर म्हटलं आता आणखी भाजी बनवावं लागेल. तर मी आता इथे फ्लावर कट करून घेतली आहे. आता मी याला थोडीशी अशी ड्रायच बनवणार आहे. चला तर मी आता तुम्हाला दाखवते. मी आता याला कट केली आहे आणि बाकीची जी आहे ती राहिली आहे. आता मी ती करून घेते आणि त्यानंतर मी याची भाजी बनवते आणि त्याचनंतर बाकीचे पण कामं करणार.
काय भाजी बनवू लागली रे?
आज बनवायची आहे फ्लावर.
फ्लावर बनवू लागली?
हां,
लय भूक लागली यार, चांगली बनवू मस्तपैकी चटपटी.
हो हो आता फ्लावर बनवते आणि त्याच्यासोबतच पोळ्या.
चटपटी बनवू, मला बाजरीची भाकर बनवू एक कडक मस्तपैकी
हो, बाजरीची भाकर, पोळ्या आणि फ्लावर.
ते लावून.
कुठं जायचं आहे आज?
आज जायचं ना, बघावं लागेल ना कामधंदे.
हम्म, जा ना. ठीक आहे, मग मी आता बनवते भाजी. हे बघा, आता मी इथे टाकली आहे फ्लावरची भाजी. याला मी असं तडका वगैरे देऊन आता थोडंसं याला पाणी पण टाकलं आहे शिजायला. थोडी याला ड्रायच बनवायची आहे. हिरव्या मिरचीमध्येच बनवली आहे, कारण लाल मिरचीला कुणाला आवडत नाही, त्यामुळे मी फक्त हिरव्या मिरचीच बनवली आहे ही. आणि याला फोडणी वगैरे देऊन मस्तपैकी छान लागते ही अशी जर फ्लावर केली तर. आता मी त्याचबरोबर मी करणार आहे ती पोळ्या, आणि पोळ्यानंतर यांना भाकरी पण खायच्या आहेत, तर भाकरी पण टाकणार आहे दोन. चला तर मग आता मी पुढच्या कामाला सुरुवात करते. तर आता इथे मी भाजी टाकलीच आहे. आता माझी झाली आहे नाश्त्याची वेळ. तर म्हटलं आता चला सर्वात प्रथम इथे अर्धे ग्लास मी घेतलं आहे गाईचं दूध. आता मी हे पिणार आहे. त्याचनंतर मी थोडेसे ड्रायफ्रूट पण खाते, चार काजू आणि चार बदाम. आता हे खाणार आहे. त्याचनंतर मी आता बाकीच्या पोळ्या वगैरे बनवणार आहे. तर इथे झाला आहे आता माझा नाश्ता आणि आता इथे आली कचऱ्याची गाडी. तर चला तर मी आता येते कचरा टाकून, नंतर बाकीच्या मी पोळ्या करते. आता बघा, आता इथे कचऱ्याची पण गाडी आली आहे. आता मी येते कचरा टाकून, त्यानंतर मग बाकी पुन्हा कामं कंटिन्यू करते. तर चला आता मी कचरा पण टाकून आले आहे आणि आता इथं मी माझे चालू आहे पोळ्या. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता. आणि इकडे टाकली मी भाजी. तर आता इथं पोळ्या पण झाल्याच आहे, म्हणजे करतच आहे आणि भाजी पण चालू आहे. त्याला टिफिन द्यायचा आहे. तर हे बघा, आता इथे झाल्या आहेत पोळ्या आणि इथे झाली आहे फ्लावरची भाजी. एकदम ड्राय बनवली आहे, <clears throat> टिफिनला द्यायची आहे त्यामुळे अशी बनवली. त्याचनंतर इथं बनवल्यात पोळ्या मुलांच्या डब्यापुरत्या. आता बनवायच्या आहेत दोन भाकरी. आता मी भाकरी बनवते.
तर हे बघा गाईज, आता इथे मी केली आहे एक भाकर. तुम्ही इथे बघू शकता किती छान पातळ भाकर केली आहे मी. आणि ही थोडीशी अशी येल्लो येल्लो दिसत आहे, तर याचं एकच कारण आहे, जे आम्ही दळण जे आहे बाजरीचं ते घरी दळलं, त्याच्या अगोदर यांनी दळली होती हळद, त्यामुळे थोडंसं ते पीठ आलं आहे. तर बघा इथे इथे झाली आहे माझी भाकर, अशी छानपैकी अशी कडक झाली आहे. त्याचनंतर इथं एक अजून एक भाकर बनवून घेतली आहे मी. आता ही खायची आहे यांना, हे एक खाणार आहे आणि एक मी खाणार आहे. तसं पोळ्या पण झालेल्या आहेत, पण ते त्यांना आवडत नाही म्हणून ती भाकरच खातात. आणि पुन्हा इथे झाला आहे विराजचा टिफिन तयार, नाश्ता. विराज, चला तर आता झाला आहे माझा स्वयंपाक. आता झाला आहे स्वयंपाक आणि आता बसली मी थोडीशी. चला आता तुम्हाला जेवायचं आहे ना, स्वयंपाक रेडी झाला आहे.
हो, झाला का स्वयंपाक तयार?
हो झाला आहे,
बाजरीची भाकर केली मस्तपैकी कडक.
केली ना
बर, आणि भाजीमध्ये काय बनवलं? कोबीच बनवली का?
फ्लावर गोबी नाही.
फ्लावर, कोबी कोबी.
आज कुठं जायचंय?
हम्म, आज जाऊ कुठंतरी ड्राईव्हला जाऊ, आज लॉंग ड्राईव्हला जाऊ.
तसेच म्हणता तुम्ही रोजच.
नाही नाही, आज जाऊ.
आणि
यार काय करते आता कामं? आता तू बघितलं ना मी किती वाजता आलो, पावणे आठ वाजता घरी आलो. कसं जाणार रात्री?
हम्म आता घेतली नवीन गाडी, तर नवीन गाडीवर जाऊ आपण रोनी रॉनिनवर. रॉनिन नाव आहे टी व्ही एसची.
रॉनी.
हां, तर कधी जायचं आहे
जाऊया बिलकुल शंभर टक्के जाऊ आज संध्याकाळी एक चार साडेचार वाजेपर्यंत. आज कामं आटपू.
बघू गाईज. आता हे म्हटले आहेत, जर जायचं असेल तर मी पुन्हा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे त्यासाठी. जेव्हा निघणार आहे तेव्हा कुठे जायचं काही ठरलं नाही अजून, पण जेव्हा आपण ठरलं मी तुम्हाला सांगणार व्हिडिओमध्येच. हां, बाकी तर मग अजून चला मग आता उठा, फ्रेश व्हायचं आणि जेवण करायचं. झाले आहे टिफिन वगैरे सर्वांचेच, आता करते मी बाकीचे कामं. चला तर आता मी आवरते आहे हॉल. म्हणजे हॉल सकाळीच माझं सगळं झाडून पुसून झालं होतं, पण आता परी गेली शाळेत, तिने फारसं अस्वस्थ केलं आहे, काही बुक सापडत नव्हती म्हणून तिला. तर चला तर मग मी आता पूर्ण हे आधी आवरून घेते आणि त्यानंतर मग बाकीचे मी भांडे वगैरे घासणार आहे, किचन आवरणार आहे आणि त्यानंतर मग तोपर्यंत बाकीचे कपडे पण होतील आणि मग जेवणाची तयारी करायची आहे. तर चला तर मी आता पहिलेच फर्स्ट टाईम हॉल आवरून घेते. हे बघा आता इथे इतका पसारा झाला आहे या टेबल खाली, तर मी आता हे सगळं व्यवस्थित करते. हे बघा रोजच लावावं लागतं, रोजच पोरं पसारा करून देतात मुलं. हे बघा इथे ठेवलं आहे आणि यांचं सामान तर कुठे पण असतं. हे बघा यांचं हे वर्कशॉप आहे, यांचं सामान कुठेही दिसून तुम्हाला हे पण दिसेल. इथं वरती पण खिळे वगैरे दिसतील. हे आहे मशीन.
ही लावते मी याच्यात. आणि हे जे आहे हे ॲक्युप्रेशरचं, याच्यावर उभे राहायचं तुम्ही, तुम्हाला पायाला खूपच छान वाटतं, तळपायाला. ॲक्युप्रेशरचं आहे हे. त्याच्यासोबतच हे पण आलेलं आहे, हे पण हे पॉईंटचं आहे. ही जे आहे ही अंगठी आहे, हे जे अंगठ्याची पॉईंट असतात ते दाबण्यासाठी असतात. हे खूप छान आहे आणि खूप भारी वाटतं. आणि याच्यासोबत आणखीन बरंच सामान आलेलं आहे. हे पण बॉल पण आहेत, हे असे बॉल आहेत. हे थोडा वेळ असं बसलं की असं हाताने प्रेस करायचं, असं छान वाटतं तळ हाताला. पुन्हा हे पण आहे बोटाचं. तर असं बरंच सामान आहे, सगळं पसारच पडलेलं आहे. चला तर आता मी हे सर्व आवरून घेते. तर झाले आता इथे हे सर्व साफसफाई लावले मी सर्व व्यवस्थित पुसून. त्याचनंतर आता इथं बसलेत आहेत हे जेवायला. बघा तुम्ही एकटे एकटे जेवतात.
या यूट्यूबर फॅमिली जेवण करा. खूप छान फ्लॉवर झाली, त्याच्यासोबत कडक भाकर. भाकर मला आवडते. एक नंबर बेत आहे बघा. आता मस्त खातो, बोलायला टाइम नाही बुवा, आता खाऊन घेतो.
खा खा, एकटेच घेतलं मस्त जेवायला पण बसले. आपण करत राहा का मग.
एक नंबर जेवण झालं काय.
मग बाजरीची भाकर तुमच्या आवडीची ना, त्याच्यामुळे.
भाजीची भाकर ती पण कडक आणि त्याच्यासोबत अशी चटपटीत भाजी म्हणल्यावर काय, दोन भाकरी खाऊन टाकतो माणूस मग.
आणि इकडे मागे गॅस चालूच आहे वाटतं आणखी. चला आता हे बसले आहे जेवायला आणि मी आता घेते किचन साफ करून. समोरचं सर्वच आवरून झालं आहे, आता सर्व किचनचं आवरते, त्यानंतरच मी जेवण करणार आहे. चला तर मग आता जेवण करायला तुम्ही पण या सर्व जेवायला, वेळ झाली असेल तुमची पण. हे काही झालं आहे माझी पूर्ण साफसफाई आणि किचन पण साफ. चला तर मी आता तुम्हाला दाखवते मी कशी साफसफाई केली आहे. तर तर हे बघा आता माझं झाले आहे ते भांडे घासून आणि गॅस पण घासला आहे मी. हे बघा मी स्वयंपाक केल्यानंतर मी संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही पण टाईम गा गॅस घासते, कारण ते जे आपलं आपण स्वयंपाक करतो ते पीठ वगैरे उडतं, ते चांगलं वाटत नाही. रात्रीचं तर बिलकुलच ठेवायला नाही पाहिजे असं, त्याच्यामुळे मी रात्री पण पूर्ण क्लीन करते आणि दिवसा पण. हे बघा आता झाले, मी एवढे भांडे घासले आहे, ते स्वयंपाक पण झाले आहेत, टिफिन पण दिले आहेत, हे पण गेले आहे, मुलं पण गेले आहेत. तर आता एवढे भांडे घासून झाले आहे, पूर्णच मी किचन ओटा पूर्ण साफ केला आहे. तर हे बघा अशा प्रकारचं आता माझी कामं आवरली आहे, तसेच माझे फरच्या पण झाले आहे पुसून. तर हे बघा तुम्ही इथे बघू शकता ही किचनची फरची ही पण झाली आहे पुसून. त्याचनंतर इकडे तुम्ही हॉल हॉल पण हा झाला आहे पूर्ण क्लीन. हे बघा आता मी इथे लावले आहेत मशीनला कपडे. तर हे बघा, तुम्ही इथं बघू शकता, इथे चालू आहे मशीन. चला तर आज मी कपडे मशीनलाच लावले आहेत, नाहीतर मग मी इथे पार्किंगमध्ये कपडे धुत असते. इथं आहे कपडे धुण्याचा दगड, तो तिथे जो तुम्हाला दिसतोय तो. पण म्हटलं जाऊ द्या आता की आता मशीनलाच लावूया, मला बाकीचे पण कामं होते, त्यामुळे मी दिले आता मशीनला लावून. आता ते होत राहील तोपर्यंत मी आता करणार आहे जेवण. चला तर मग मी अशा प्रकारची माझी आज कामे आवरली आहे आणि आता वाजले आहेत बारा. आता मी करणार आहे जेवण. चला तर मी आता जेवणाची तयारी करते. चला तर आता मी केलं आहे जेवणासाठी ताट रेडी. चला तर मग आता बघा तुम्ही, आता वाजले बारा आणि आता मी करणार आहे जेवण. तर मी आता जी सकाळची फ्लावरची भाजी बनवली होती मी ती घेतली आहे. त्यात मी अर्धी भाकर आणि अर्धी पोळी पण आहे, त्याचबरोबर काकडी आणि बीट आणि थोडंसं दही. आता मी एवढं हे सर्व खाणार आहे. चला तर आता तुम्ही पण या.
चला तर मग आता बारा वाजले आहे, तर चला तुम्ही पण या जेवायला सर्व यूट्यूब फॅमिली. तर चला तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजच्या ब्लॉगिंगमध्ये तर तुम्ही मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या सोनाली ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.